हदगाव तालुक्यातील मनाठा येथे जिल्हा परिषद शाळेच्या जागेत नव्याने बांधण्यात येणाऱ्या तलाठी आणि मंडळ अधिकारी कार्यालयाचं बांधकाम अतिशय धातूर मातूर पद्धतीने केलं जात आहे. याबाबत संबंधित अभियंता आणि त्यांच्या विभागाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असल्याने गुत्तेदार हा नियमाला बगल देऊन काम करत असल्याची खंत गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
तालुक्यातील गाव पातळीवरील विविध प्रकारचे महसूल कामे करणारी यंत्रणा तलाठी कार्यालय महत्त्वाची भूमिका बजावतात. शेतकऱ्यांची प्रत्येक कामं तलाठ्यावर अवलंबून असतात. त्यात प्रामुख्याने सातबारा, 8अ चे उतारे तसेच इतर विविध दाखल्यांसाठी त्यांच्याकडे जावे लागते. तसेच विविध महसूल प्रकरणे, पीक पाणी नोंदणी हे त्यांच्यावरच अवलंबून असतात. अशा तलाठ्यांसाठी त्यांना स्वतंत्र कार्यालय नाही, त्यामुळे अडचणी येतात. म्हणून शासनाने पुढाकार घेत अशा कार्यालयाचे बांधकाम करण्याचा निर्णय घेतला खरा, पण शासनाच्या अनागोंदी कारभारामुळे मंठा येथील काम कासवगतीने थातूर मातूर करण्याचा प्रयत्न होत असल्याचे दिसून येत असून अंदाजपत्रकाप्रमाणे तालुक्यातील कोणत्याही तलाठी मंडळ अधिकारी कार्यालयाचे काम होत नाही. या कामावर बांधकाम विभागाचे अधिकारी लक्ष देत नाहीत. या ठिकाणी जिल्हाबाहेरील गुत्तेदार काम करून तालुक्यातील प्रशासकीय बांधकामे बोगस करत आहे. याकडे कोणी तक्रार केली तर त्याच्या तक्रारीची संबंधित विभागाचे अधिकारी लक्ष देत नाही. तामसा, आष्टी, तळणी, निवघा, मंठा ही प्रमुख तलाठी सज्ज असून या ठिकाणी प्रशासकीय कार्यालय बनली आहेत. गुत्तेदार यांच्यासाठी सोने की चिडिया. तेव्हा तालुक्यात तलाठी आणि मंडळ कार्यालयाचे चालू असलेल्या कामाची गुण नियंत्रण विभागीय आयुक्ताकडून चौकशी करून पाहणी करून कार्यवाही करण्याची मागणी तालुक्यातील शेतकरी वर्गाने केली आहे. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon.